amravati शहरातील श्री अष्टविनायक मंदिर, दंडे कॉलनी, साईनगर तसेच डायबेटिक असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने साईनगर येथे भव्य निशुल्क रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हृदयविकार, मधुमेह मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करून अनेक नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी करून रुग्णांना योग्य तो सल्ला सुद्धा देण्यात आला.
शहरात अनेक गणेश मंडळांनी अनेक सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक कार्यक्रमांचे आयोजन केलेत. यासोबतच अनेक गणेश उत्सव मंडळांनी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करून सामाजिक कार्याचा परिचय सुद्धा करून दिलाय. अशाच कार्यक्रमाचे आयोजन श्री अष्टविनायक मंदिर, दंडे कॉलनी, साईनगर व डायबेटिक असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने साईनगर येथील अष्टविनायक मंदिर परिसरात भव्य निशुल्क रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हृदयविकार, मधुमेह मार्गदर्शन शिबिराचे सुद्धा आयोजन करून तज्ज्ञ डॉक्टरांच्या वतीने रुग्णांची तपासणी करण्यात आली.
डायबेटिक असोसिएशन amravati व अ, जिल्हा सामान्य रुग्णालय amravati या दोघांच्याही संयुक्त विद्यमानाने आणि अष्टविनायक मंदिर साईनगर यांच्या संयुक्त सहकार्याने या ठिकाणी डायबिटीज आणि डा हार्ट या संदर्भात जनजागृती अभियान राबवले जात आहे. त्या अनुषंगानं रक्ताच्या तपासण्या ज्या मार्केटला खूप कॉस्टली आहे, पण लोकांमध्ये अवेअरनेस यावा, जनजागृती व्हावी, आपल्या तब्येतीबद्दल ते जनजागृत झाले पाहिजे, या संदर्भाने या ठिकाणी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराचा लाभ या परिसरातील लोकांनी आणि विशेषतः जे बिलो पॉवर्टी लाईन लोक लोक आहेत ते सुद्धा आम्हाला अपेक्षित आहे, त्या लोकांनीसुद्धा या ठिकाणी आलं पाहिजे. आणि याच माध्यमातून आमच्याकडे amravatiमधले नावाजलेले फिजिशियन आणि डायटिशियन डॉक्टर दीपाली भैसे या डायटिशियन आहे, डॉक्टर दीपाली आपला उज्ज्वला ढेवले या डायटिशियन आहेत आमच्याकडे. आणि amravatiमधले आजच्या या कॅम्पला amravatiमधील नामवंत doctor civil surgeon doctor Dilip Saundale हे सुद्धा या ठिकाणी येत आहेत. त्यासोबतच doctor Gaurav Jagtap, doctor Vineet Sabu, doctor Pravin Rathi आणि डॉक्टर निखिल बंडेरकर नेफ्रॉलॉजिस्ट हे सुद्धा या ठिकाणी येऊन या लोकांमध्ये जनजागृती करतील आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तरं, समाधान, क्वेश्चन आन्सर सेशन जो या ठिकाणी ठेवलेला आहे त्याचीसुद्धा या ठिकाणी समाधान, समस्यांचं निराकरण या शिबिराच्या माध्यमातून केलं जाणार आहे. या सगळ्यांचा लाभ घ्यावा. आपण आमचा हा भाग एक प्रचारार्थ म्हणून आपण जे काही काम करतात त्याबद्दल आपले सुद्धा आभार व्यक्त करत या ठिकाणी मी थांबतो.
या शिबिरात परिसरातील शेकडो नागरिकांनी हजेरी लावून तपासणी सुद्धा केली. परिसरातील वृद्धांनी मोठ्या प्रमाणात या शिबिराचा लाभ घेतलाय. विविध आजारांविषयी रोगनिदान शिबिर, रक्तदान शिबिरसह मधुमेह मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केल्याने आयोजकांचे परिसरातील शेकडो नागरिकांनी अभिनंदन तसे आभार मानलेत.
मी सुभाष पाटील, अध्यक्ष अष्टविनायक अ, अष्टविनायक मंदिर, दंडे कॉलनी, साईनगर व डायबेटिक असोसिएट amravati यांच्या संयुक्त विद्यमानाने व जिल्हा सामान्य रुग्णालय amravati यांच्या सहकारा सहकार्याने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.